नमस्कार, मी विश्वास जसाळ. मी सध्या आहे सिल्लोड रोडवर. आम्ही वेळोवेळी या कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या प्रशासनाला अनेक वेळा जागा करण्याचं काम केलंय. मात्र भोकरदन येथील सार्वजनिक बांधकाम विभाग या निर्गठ्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी लाईटची व्यवस्था केली नाही. मी सिल्लोड रोडवर उभा आहे. आम्ही हा प्रश्न अनेक वेळा मांडलेला आहे, मात्र फक्त या निर्लज्ज प्रशासनानं एवढा डांबर टाकलेला आहे या ठिकाणी. रात्री म्हणजेच दिनांक 23 रोजी 11 वाजेच्या सुमारास पुन्हा इथे एक अपघात घडलेला आहे आणि हा अपघात 4 जणांच्या जीवावर बेतला आहे. सुधार त्या 4 जणांना जीवितहानी झालेली, त्यांचं जगणं कठीण झालेलं आहे. मी तुम्हाला आता जे दाखवणार आहे ते भोकरदन तालुक्यातील तपोवन येथील आहेत. नावं सांगतोय तुम्हाला एक मिनिटात. रवी ताठे आणि पवन कडवणे, भोकरदन तालुक्यातील राजूर शेजारी असलेलं तपोवन नावाचं गाव आहे. येथील तरुण खुलताबादकडून सिल्लोड मार्गे भोकरदनला येत होते आणि त्यांचा अपघात रात्री या डिवायडरवर झालेला आहे.
हा भाऊ.
वाढदिवस आहे, सकाळपासून फोन करतोय.
हाच तो डिवायडर आहे. गेल्या अनेक वेळा आम्ही हा प्रश्न दाखवलेला आहे.
भाऊ, ते 12 वाजे लोक ते आपले खेड्यापाड्यातले लोक 200-300 लोक घरी झाले होते आणि नंतर पुन्हा कोळेगावला त्या लोकांना उद्घाटनाला बोललं होतं.
आणि ही ती गाडी आहे. भोकरदन तालुक्यातील तपोवन येथील
बराच वेळ ट्राय केला मी, फोन लागतच नाही.
ते चार्जिंगच चालल्या गेली त्याच्यामध्ये.
जे तरुण जखमी आहे,
चार्जिंगच चालल्या गेली.
अच्छा.
ही ती गाडी आहे. मी तुम्हाला पहिला गाडीचा नंबर दाखवतोय.
चला, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद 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 तुमचे.
MH 28
जोरात चालू.
7995.
तुमच्या म्हणजे सहकार्यानं, दादाच्या आशीर्वादानं, ताईच्या आशीर्वादानं.
हे रॉयल शेतकरी नावाची मारुती आल्टो आहे.
चालू ठेवा चांगलं आहे.
हो हो भाऊ.
आणि सकाळी
चालेल चालेल.
शुभेच्छा परत.
धन्यवाद.
रात्री समजा 11:30 वाजे सुमारास हा अपघात झालेला आहे.
धन्यवाद भाऊ. धन्यवाद.
ही बघा, डिवायडरवर चढलेली गाडी, डिवायडर दिसलं नसल्यानं ह्या गाडीचा अपघात झालेला आहे आणि हे लाईव्ह दृश्य आहे. अनेक वेळा आम्ही या कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या प्रशासनाला याबाबत बातम्या करून माहिती दिलेली आहे. हे बघा तुम्ही, ह्या गाडीचं अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. रात्रीच्या वेळी हा अपघात झालेला आहे. काही ग्रामस्थांनी यांना भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं, मात्र त्यांना जालना येथील एका संजीवनी हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे. रवी, मी तुम्हाला नाव सांगितले, ताठे आणि कडवणे. अशा प्रकारे हा अपघात झालेला आहे. वेळोवेळी आम्ही याचं वार्तांकन केलेलं आहे, मात्र इथं येथील प्रशासन बळी घेण्याच्या प्रयत्नात आहे आणि या ठिकाणी दुर्दैवानं बळी गेला नाही. त्याच म्हणजे ते काहीच्या पायाला मार लागला, काहीच्या हाताला मार लागला, काही मुक्का मार लागला, त्यातले काही काही नाही इजा झालेली नाही. मी पुन्हा दाखवतोय, हेच ते डिव्हायडर हे मृत्यूचा सापळा बनलेला आहे. मात्र कुंभकर्णाच्या झोपेत असलेलं प्रशासन यावर कुठल्याही प्रकारे कारवाई करत नाही. आणि हे सिल्लोड रोडकडून या हे समोरून जे दिसतंय, सिल्लोड रोडकडून येणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावर वेळोवेळी अपघात होतोय, वेळोवेळी अपघात होतोय, हे आम्ही निदर्शनात आणून दिलंय. मात्र येथील प्रशासन कुठल्याही प्रकारे कारवाई करत नसल्यानं या ठिकाणी अपघाताची मालिका सुरू आहे. मी आता तुम्हाला दुसरी बाजू दाखवतोय. हा जी गाडी येते ही भोकरदनकडून गाडी येते या ठिकाणी. आणि हे बघा तुम्ही, इथं कुठल्याही प्रकारे लाईट नाही. विशेष म्हणजे या ठिकाणी मोठा लाईट लावणं गरजेचं आहे. भोकरदन शहरामध्ये आपलं स्वागत, गाडी सावकाश चालवा असं एक डिजिटल म्हणजे जे रात्रीच्या वेळीही चमकणारं आणि लाईट मध्ये असलेलं या ठिकाणी लावणं गरजेचं आहे. मात्र येथील प्रशासन कुंभकर्णाच्या झोपेत आहे. आता अशी म्हणण्याची वेळ आली आहे, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतोय, अशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि याला स्थानिक आमदार, स्थानिक खासदार याकडेही लक्ष देत नाहीयेत. माझं विनंती आहे स्थानिक आमदार आणि खासदारांना की कमीत कमी जनतेचे बळी वाचवण्यासाठी हे असले जे अपघाताचे मृत्यूचे सापळे बनलेले ठिकाणी याच्यावर तुम्ही स्थानिक प्रशासनाला सांगून याचा तात्काळ निर्णय लावावा. या ठिकाणी 4 जणांचा कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं, अशी परिस्थिती या गाडीच्या अपघातातून आपल्याला दिसतीये. हे कुंभकर्णाचं झोपलेलं प्रशासन अजूनही जागेमध्ये येत नाहीयेत. आता हे पुन्हा मी तुम्हाला दाखवतोय, गाडीची स्थिती बघा. जवळपास 50 फूट त्या डिवायडर जवळून या ठिकाणी 50 फूट गाडी पलट्या मारत आली. विचार करा तुम्ही, त्या डिवायडरवरून गाडी या ठिकाणी पलट्या मारत आली आणि काय म्हटलं असेल त्या 4 जीवांनी, हे बघणं गरजेचं आहे. स्थानिक प्रशासन आणि माझं वैयक्तिक मत असं आहे, या ग्रामस्थांनी, भोकरदनवासियांनी याच्यावर आंदोलन केलं पाहिजे आणि हा डिव्हायडरवर तात्काळ निर्णय झाला पाहिजे, कारण या ठिकाणी वेळोवेळी अपघात होत आहे आणि आम्ही वेळोवेळी आवाज उचलतोय, मात्र इथं निर्गट्ट असलेलं प्रशासन कारवाईच करत नाही. आता या प्रशासनाला जाग येणार का, हा मोठा प्रश्न आहे. आता तुम्हाला मी काही एक थोडा नमुना दाखवतोय या ठिकाणी अपघात कसा होतोय तो. हा सिल्लोड रोड कुठून येणारा रोड आहे. बघा, हे एक तर गड्डाही समजत नाही आणि दुसरीकडं या रोडची स्थिती अशी आहे की गाडी जम्पिंग करते. हे बघा, हे चुकीचं या ठिकाणी हुड्डी, म्हणजे त्याला मराठी भाषेत हुड्डी, हे असं हुड्डी बसती आणि गाडीचा तोल या ठिकाणून सटकतोय. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, आता एक बस येते, मी तुम्हाला त्या बसचा दणका दाखवतो कसे आदळती बस. हे बघा, आता बस कशी आदळती बघा. बघा, हे असं या ठिकाणी वेळोवेळी होतंय. हे वेळोवेळी या ठिकाणी होऊन या चुकीचं या ठिकाणी हे डांबरेल टाकलेलं आहे आणि मागं जे डांबरेल टाकलं ते इथून निघून गेलं, त्यामुळं अनेक आणखी जास्त अपघाताचं संख्या या ठिकाणी वाढतीये. येथील प्रशासनाने याकडं आता हे समोरचे बिनकामाचे लाईट दाखवतोय तुम्हाला. हे जे खंबे उभे आहे ना, हे सगळे बिनकामाचे उभे आहे. फक्त बिल काढण्यापुरता हा कार्यक्रम चालू आहे आणि इथं कुठेही प्रकारे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आहे. त्याचबरोबर हा जो डिव्हायडर आहे, मृत्यूचा सापळा, माझं तर म्हणणं आहे आता या ठिकाणी मृत्यूचा सापळा भोकरदन असं लावायला पाहिजे, कारण इथं वेळोवेळी अपघात होत आहे, वेळोवेळी अपघात होत आहे. इथं अनेक वेळा अपघात झालाय, मात्र कुठल्याच प्रकारे कारवाई केली जात नाही. बघा तुम्ही, ही गाडी अशी या ठिकाणून हुड्डी चढून, हुड्डी लागून ही गाडीचं तोल सटकला आणि डायरेक्ट थेट गाडी या डिव्हायडरवर गेलेली आहे. हे चित्र आहे या भोकरदन शहरातलं, हे चित्र आहे. मात्र इथलं प्रशासन कारवाई करत नसल्यानं आता या ठिकाणी जवळपास 8 अपघात एकाच ठिकाणी झालेले. या ठिकाणी 8 अपघात एकाच ठिकाणी झालेले. हे चित्र भोकरदनचं आहे. किती वेळेस या ठिकाणी नागरिकांचा बळी घ्यायचा आहे? या प्रशासनाला किती नागरिकांचा या ठिकाणी बळी लागणार आहे? जरा विचार करा अधिकाऱ्यांनो. ज्याच्या घरातलं कुटुंबातलं करता सवरता माणूस जातो त्याच्या घरात जाऊन बघा तुम्ही. ज्या घरात आज कुलप लागली आहे त्यांची स्थिती बघा.
हे तुम्हाला सांगणं आहे, या ठिकाणी जे अपघात होत आहेत याची चीड येते. खरं तर याची चीड नेहमी येते, कारण मी स्वतः अनेक ज्या घराचं अपघातामध्ये कुलूप लागली आहे त्या घरात मी स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे काय स्थिती असते. तर अरे अधिकाऱ्यांना जरा थोडी जनाची आणि मनाची थोडीशी प्रशासनातले उद्या ना खर्च गंज सरकार पैसा देत आहे त्याला. ही चीड येते. ही गाडीची बघा तुम्ही स्थिती काय झाली, तर काय बोलणार यांना निर्लज्ज अधिकाऱ्यांना. दुर्दैवानं कोणी गेलं नाही याच्यामध्ये, सुदैवानं. हे चित्र आहेत. हे मी तुम्हाला एक दोन मिनिटं आणि लाईव्ह दाखवतोय, चालू ठेवा फक्त कशी स्थिती या गाड्यांची होती या ठिकाणी. अधिकाऱ्यांनी आता चीड आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. संताप संताप अनेक वेळा येतोय. कायदा सर्वसामान्याच्या बाजूने नाही, तर सर्वसामान्य नागरिकांनी यांना चांगलासा धडा शिकवला असता. मी आता त्याच डिवायडर उभा आहे. हे ते डिवायडर आहे, पाहून घ्या, तुमचे डोळे फुटले असतील तर अधिकाऱ्यांनो तुम्हाला आता खालच्या भाषेमध्ये बोलावं लागतंय. हे बघा आता ही गाडी पहा, दळीक तोल सुटतोय गाडीचा. स्प्रे ब्रेक टाका याला मांग, गतिरोधक टाका एक दोन चार फायबरचे दोन चार ठिकाणी, म्हणजे गाडीची लोकांना समजेल तर शहर लागलंय म्हणून, कारण हे शहर लागलं की हे समजत नाही येत. अनेक वेळा बातम्या करून कारवाई होत नाही. हे चित्र आहे आणि माझा जो व्हिडिओ बघत असन त्या सगळ्यांना सांगणं आहे की सिल्लोडकडून येताना कमीत कमी आपण गाडी सावकाश चालवा. हा अपघाताचा ठिकाण या ठिकाणी बनलेला आहे. हे तुम्हाला डबल दाखवतो मी कुठं अपघात होतोय. हा तर हा सिल्लोड रोडकडून येणारा इथला भोकरदन शहराकडून जाणारा पहिला पंप आहे आणि त्या ठिकाणी हे जे डांबरेल काळं पडलेलं आहे इथं अपघाताचं ठिकाण आहे. हे अपघाताचं ठिकाण या ठिकाणी बनलेलं आहे. हे बघा आता गाडीला झटका कसा बसतो, हे झटके बसतात गाडींना.
हे परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक वेळा यावर आवाज उठवला, मात्र कुंभकर्णाच्या झोपेत हे प्रशासन आहे. आणि अधिकाऱ्यांनो, जरा वाटू द्या जरशी आता. वेळोवेळी तुमच्यावर तुम्हाला तीनदा तीनदा सांगावं लागतंय. आणि माझं सर्व नागरिकांना सांगणं आहे, ह्या डिवायडरवर अपघात होत आहे, चारचाकी असेल, टू व्हीलर म्हणजे मोटरसायकल असेल, येताना सावकाश चाला बाबा. ज्या घरातले अपघातामध्ये जे मयत झालेले, ज्यांचं घर आज उघड्यावर पडलेलं आहे, संसार उघड्यावर पडलेला आहे, लेकरा बाळांचं भविष्य घरातला करता सवरता गेल्याच्या नंतर त्या पत्नीला, त्या आजी आजोबाला कोणत्या परिस्थितीला सामना करावा लागतो, हे सगळ्यांनी, प्रत्येक गावातल्या नागरिकांनी, प्रत्येकाला माहिती आहे. कोणी कोणाच नसतं. 10 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला जातीये आणि त्याचं सांत्वन पण केलं जात आहे, नंतर कोणी येत नाही. माझं सगळ्यांना सांगणं आहे, आपला जीव, आपलं कुटुंब आपल्यासाठी पहिलं महत्वाचं आहे. गाडी चालवताना पहिलं लक्षात धरलं पाहिजे की आपण कोणत्या स्थितीमध्ये गाडी चालवतोय. हे माझं नम्र विनंती आहे. कारण ज्या घरातलं, कुटुंबातलं कुलूप लागली, त्यांना परिस्थिती विचारा काय झालंय तर. हे परिस्थिती आहेत. मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करायचा. आम्ही सर्वसामान्य नागरिकांना त्रासदायक असलेले प्रश्न मांडतोय, हे माझं सांगणं आहे तुम्हाला. चला, पुन्हा एकदा आता बघूया हे प्रशासन काय करतंय तर. अनेक वेळा याचं आम्ही बाईट केलेला आहे याचा. हे बघा, ते ट्रक पहा कसं हळून येऊ राहिलं, किती घाबरू राहिलं ते ट्रक. ते बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतोय मी. ही स्थिती आहे, किती वेळेस दाखवायची आहे? प्रशासन लक्ष देत नाही, ही स्थिती आहे. चला, धन्यवाद. सकाळी सकाळी उठल्यावर हे करावंच लागलंय.